नमस्कार, शासन GR या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, मिळणार मोठी थकबाकी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. सुधारित वेतन लागू करण्याबाबत ग्रामविकास विभागामार्फत दिनांक 13 ऑक्टोबर 25 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार ग्रामविकास विभागाअंतर्गत शिफारस पात्र संवर्गातील सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये सरकारने वेतन त्रुटी निवारण समिती 2024ने सादर केलेल्या अहवालामधील शिफारसी व त्या संदर्भात दिनांक 2/6/25 रोजीच्या शासन निर्णयात घेण्यात आलेले निर्णय ग्रामविकास विभागाच्या अखत्यारीतील संवर्गांना लागू करण्यात येत आहे. वित्त विभागाच्या दिनांक 2 जून 25 रोजीच्या निर्णयातील ग्रामविकास विभागामधील महाराष्ट्र अभियंता सेवामधील अनुक्रमांक 57 शाखा अभियंता आणि सहाय्यक अभियंता श्रेणी 2 दर्जोन्नती पद अनुक्रमांक 58 अभियंता तसेच ग्रामविकास विभाग अनुक्रमांक 59 सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब अनुक्रमांक 60 आरोग्य पर्यवेक्षक तथा विस्तार अधिकारी आरोग्य क्रमांक 61 आरोग्य सहाय्यक तथा आरोग्य निरीक्षक अनुक्रमांक 62 सहाय्यकारी परिचारिका प्रास्ताविका अनुक्रमांक 63 आरोग्यसेवक या संवर्गांना वित्त विभागाच्या दिनांक 13 फरवरी 23 रोजीच्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने ग्रामविकास विभागाने जिल्हा परिषदेमधील लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्नश्रेणी व विस्तार अधिकारी या संवर्गाच्या वेतन श्रेणी सुधारणा करण्यात आली आहे. धन्यवाद.